श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आणि सर्वांचे लाडके दैवत मानले जातात. तर उद्या याच गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी आहे. तर उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा कुठेतरी अपूर्ण राहिलेल्या आहेत, तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. त्याचबरोबर आपल्या मागे हे जे काही दारिद्र्य आहे, खूप कष्ट करतो आपण, खूप दुःख आहे जीवनामध्ये, खूप अडचणी आहेत जीवनामध्ये, तर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्याचबरोबर हे पवित्र जे दिवस असतात, पवित्र दिवसांमध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला, पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करायला, दान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. याने काय होतं की आपल्या अवतीभोवती ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या नष्ट होत असतात आणि ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती नष्ट होतात तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती ही आपोआपच होत असते. तर आपल्या मनामध्ये ह्या ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या या दोषांमुळे अपूर्ण राहिलेल्या आहेत, तर त्यासाठीच आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो ना बघा, त्यावेळेस आपलं मन, आत्मा पूर्णपणे पवित्र होऊन जात असतं आणि आपण लगेच देवपूजा करत असतो. कारण त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट विचार नसतात, कोणाबद्दल वाईट भावना आपल्या मनामध्ये नसतात. तर त्यासाठीच पूर्ण हे जे काही नकारात्मक शक्ती आपल्या अवतीभोवती आहे तर ही शक्ती दूर व्हावी आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती व्हावी यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. पण बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीला तुम्हाला उद्या तुमचा जे आपला उंबरठा असतो बघा, तर त्या उंबरठ्यावरती छान मस्त हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर गणपती बाप्पांच्या आपल्या दरवाजाच्या वरती जी मूर्ती असते बघा, तुमच्या दरवाजाच्या वरती जर मूर्ती असेल तर तिची सुद्धा आपल्याला उद्या पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी उद्या आपल्याला काढायची आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या मुख्य दरवाजा छान मस्त सुशोभित करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करतील. त्याचबरोबर बघा, तुम्हाला उद्या आपली जी फरशी असते तर ती फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकून त्याने आपली फरशी पुसायची असते, जेणेकरून धुळीच्या रूपामध्ये जी नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असते तर ती नष्ट होईल आणि त्याचबरोबर आपल्या घराची सुद्धा प्रगती होईल. उद्या गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक कशा पद्धतीने करायचा तर अकरा वेळेस पाणी टाकायचं, अकरा वेळेस दूध टाकायचं आणि ओम गम गणपती म्हणत आपल्याला हे जे अभिषेक आहे तर तो करायचा आहे. नंतर हे जे पाणी आहे तर तुम्ही एखाद्या झाडाखाली तुळस सोडून कोणत्याही झाडाखाली तुम्ही टाकू शकता.
तर अशा पद्धतीने ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला उद्या करायच्या आहेत. आता उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे तर तुम्हाला दुर्वा ज्या असतात बघा, तर पाच दुर्वा आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः म्हणत म्हणत तुम्हाला हे जे दुर्वा, पाच दुर्वा आणि थोडीशी चिमूटभर तांदूळ आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गम गणपतये नमः म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि सतत जोपर्यंत आपण आंघोळ करत आहोत तोपर्यंत कंटिन्यू आपल्याला ओम गम गणपते या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. बघा, दुर्वा ज्या असतात तर त्या गणपती बाप्पांना विशेष प्रिय असतात, त्यामुळे दुर्वांचे उपाय हे कधीच आपल्याला रिझल्ट हे नेहमी देऊन जातात, ते उपाय हे कधीच आपले फेल जात नाही. तर त्यामुळे हा जो उपाय आहे तो तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. मनातील तुमच्या ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या तुम्हाला उद्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहे. तुमच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, तुमच्या जीवनातील जे काही संकट आहेत तर ते सर्व तुम्हाला उद्या गणपती बाप्पांना सांगायचे आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तो करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा मदत होईल. आणि नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा, म्हणजे समोरच्या व्यक्तीची मदत होईल. आणि तुमच्या जीवनातील दारिद्र्य, दोष, अडचणी हे दूर करण्यासाठी गणपती बाप्पांकडे तुम्हाला खूप उद्या प्रार्थना करायची आहे, कारण उद्या शेवटची संकष्टी चतुर्थी आहे वर्षातील. आणि होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.